बहुजन समाजातील बेघर महिलांना मंत्री महोदयांनी साडी चोळीचे वाटप करून महिलांनी सामंजस्यपणाची भूमिका घ्यावी, पण अधिकाऱ्यांनी टोकाची भूमिका घेऊ नये. सर्व समाज बेघर महिलांनी संघटित राहून संविधानिक अधिकृत न्याय मिळवून सुद्धा भ्रष्ट अधिकारी आज रोजीपर्यंत न्यायाची अंमलबजावणी करत नाहीत. आज मराठा समाजातील बेघर महिलांना सार्वजनिक शौचालयाच्या नळाचे पाणी प्यावं लागत असल्याने मंत्रालयात प्रधान सचिव न वी, मुख्य सचिव, मुख्यमंत्री, संबंधित व्यवस्थापकीय संचालक व अधिकारी doctor Kailas Shinde I A S व त्याचा अधिकारी विशाल ढगे या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याने हात झटकले. दलालाशी संगनमत करून बनावट सह्या, फाईल हेराफेरी करून बदल केल्या. मंत्रालयात मंत्री सचिव तुमचं ऐकत नाहीत असं विशाल ढगे अधिकाऱ्याने स्पष्ट सांगितलंय. मंत्री, आमदार, अधिकारी मराठा समाजाचे, मग समाजातील गरिबांवर अन्याय कोण करतो? न्यायापासून वंचित कोण ठेवतो? फाईल क्रमांक सी आय डी एक हजार पंच्याण्णव चौदाशे एकोणचाळीस प्र क्र दोनशे चौसष्ट न वी दहा पुढे सी आय डी तीन हजार तीनशे वीस आठ प्र क्र पाच न वी दहा दिनांक चार जानेवारी दोन हजार वीस. सदर प्रकरण महाराष्ट्रातील सुजाण नागरिक व आवाज उठवण्यासाठी त्र्याण्णव सव्वीस शून्य सहा तेरा एकोणनव्वद या नंबरवर संपर्क करावा. सदर प्रकरण नवी मुंबईतील दत्तगुरू नगर सानपाडा मानखुर्द बेलापूर रेल्वे प्रकल्पग्रस्त आपत्तीग्रस्त अन्यायग्रस्त महिलांनी संघटित राहून संविधानिक मार्गाने पाठपुरावा करून पर्यायी जागा पुनर्वसनचा न्याय मिळवून सुद्धा मंत्रालय सिडको भ्रष्ट अधिकारी अंमलबजावणी करत नसून मुंबई उच्च न्यायालय आदेश व अपर पोलीस महासंचालक तथा मुख्य दक्षता अधिकारी यांचे आदेश लपवून दलालाशी संगनमत करून फाईल हेराफेरी बदल करून भ्रष्टाचारी अधिकाऱ्याने मराठा बहुजन समाजातील बेघर महिला कुटुंबांना सार्वजनिक शौचालयाच्या नळाचे पाणी पिण्यासाठी भाग पाडले. मुख्यमंत्री शासनाचे दुर्लक्ष आता तरी मुख्यमंत्री दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या विनंती अर्जावर बोलतील काय? तिरंगा झेंडा नेमका लावायचा कुठे, असा प्रश्न मकरंद गायकवाड, मुख्य प्रवर्तक, मानसपुत्र पुनर्वसन यांनी उपस्थित केला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.